स्टँडअप कॉमेडी हा विषय फक्त विनोदासाठी आणि मनोरंजनासाठी आता राहिलेला नाहीये. म्हणजे काही वर्षांपासून स्टँडअप कॉमेडीच्या आडून थिल्लरपणा, काहीतरी आचकट विचकट विनोद, कमरेखालचे विनोद, आई वडिलांवर विनोद, अश्लील भाषा असं त्याचं एकंदरीत स्वरूप आहे. म्हणजे रणवीर अलाहाबादिया प्रकरणावरून हे आपल्या लक्षात आलंच असेल. स्टँडअप कॉमेडी हा विनोदाचा एक प्रभावी प्रकार असला तरी त्याचा वापर अराजकता पसरवण्यासाठी हल्ली केला जातोय आणि अशी अनेक उदाहरणं आहेत ती समोर येत आहेत. म्हणजे स्टँडअप कॉमेडीमध्ये राजकीय लोकांवर, नेत्यांवर विनोद केलेच जातात. त्यातलंच एक महत्त्वाचं प्रकरण म्हणजे कुणाल कामरा. आता काही जण म्हणतील आपल्या देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला जे वाटतं तो ते बोलू शकतो. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अराजकता पसरवण्याचा हा प्रकार आहे. कामराच्या विनोदाचं स्वरूप केवळ राजकीय व्यंगापुरतं मर्यादित नसून तो सातत्याने एका विशिष्ट अराजकतावादी नॅरेटिव्ह पुढे रेटतोय आणि हे त्याने केलेल्या आधीच्या टीकेतून सुद्धा लक्षात येतं. तो केवळ सरकार विरोधी वक्तव्य करत नाही, तर समाजात द्वेष आणि अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. कामराच्या विनोदाची पद्धत आणि त्याच्या कृती ठराविक राजकीय विचारसरणी पुढे नेण्यासाठी वापरल्या जातात. आता कुणाल कामरा आणि वाद हे एक समीकरण आहे. आता अनेकांना असा प्रश्न पडेल की कुणाल कामरा नेमका कोण आहे आणि अशा काय त्याने याआधी टीका केल्या आहेत, तर हेच सगळं आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कुणाल कामरा हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. जाहिरात क्षेत्रात अकरा वर्ष काम केल्यानंतर कुणाल कामरा स्टँडअपकडे वळला. दोन हजार सतरा मध्ये त्याने रमित वर्माच्या साथीनं एक पॉडकास्ट सुरू केला होता आणि या पॉडकास्टमध्ये कुणाल कामरा सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते तसंच प्रसिद्ध व्यक्तींची अनौपचारिक मुलाखत घ्यायचा. त्यानंतर तो स्टँडअप कॉमेडी करायला लागला. त्यानंतर वाद आणि कुणाल कामरा असं समीकरणच तयार होऊन बसलं. सोशल मीडियावरच्या त्याच्या काही पोस्टमुळे अनेक वाद झाले. मुस्लिम, शीख आणि मदर तेरेसा यांच्यावरच्या काही पोस्ट होत्या, त्यामुळे कुणाल कामराला त्याचं एक्स अकाउंट म्हणजे त्यावेळेसचं ट्विटर अकाउंट डिलीट करावं लागलं आणि मुंबईतलं घर सुद्धा सोडावं लागलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये त्याला त्याचे दोन शो सुद्धा रद्द करावे लागले होते, कारण त्याला धमक्या मिळाल्या होत्या. कुणाल कामरा हा कायमच मोदींच्या विरोधात टीका करताना दिसतो, त्यामुळे तो एका विशिष्ट पक्षाचा अजेंडा चालवत असल्याचा आरोप त्याच्यावर सातत्याने होतो.
दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला लोकसभा निवडणुकीत जो विजय मिळाला होता त्यावरून सुद्धा त्याने भाजपची खिल्ली उडवली होती. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि मुकेश अंबानी यांची खिल्ली उडवली होती. कुणाल कामरा हा एक सवयीचा गुन्हेगार किंवा त्याला आपण एक हॅबिच्युअल ऑफेंडर असं म्हणू शकतो, कारण तो वारंवार जाणून बुजून वादग्रस्त वक्तव्य आणि कृती करतो, जेणेकरून त्याला प्रसिद्धी मिळवता येईल, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष जाईल. त्याच्या कॉमेडीमध्ये विनोदाच्या नावाखाली राजकीय चिथावणी आणि द्वेष यांचाच समावेश असतो. कुणाल कामराचे जर आधीचे काही शो पाहिले तर आपल्या शोमधून आणि भाषणांमधून संघ व्यवस्थेला सातत्याने तो लक्ष्य करतो. मात्र आजवर कोणत्याही संघ पदाधिकाऱ्याने त्याची साधी दखलही घेतली नाहीये. त्यांच्या दृष्टीने कुणाल कामरा हा कोणीच नाहीये. कुणाल कामरा आणि पत्रकार अर्णव गोस्वामी एकाच विमानातून एकदा प्रवास करत होते. दोन हजार वीसचा हा प्रसंग आहे. प्रवासादरम्यान कुणाल कामराने अर्णव गोस्वामींना काही प्रश्न विचारले, मात्र अर्णब गोस्वामीने कुणालकडे साधं लक्षही दिलं नाही आणि दुर्लक्ष करत लॅपटॉपमध्ये ते आपलं काम करत राहिले. आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. यानंतर झालेल्या स्टँडअप कॉमेडी शोमध्ये कुणालने अर्णव गोस्वामींच्या शांत राहण्याची सुद्धा यथेच्छ खिल्ली उडवली आणि या दोघांमधला वाद अगदी टोकाला गेला होता. तसंच इंडिगोने कुणाल कामरावर सहा महिने बंदी घातली होती. तसंच सरकारी विमान कंपनी एअर इंडियाने सुद्धा कुणाल कामरावर बंदी घातली होती. स्पाइस जेटने सुद्धा असाच निर्णय तेव्हा घेतला होता. कुणाल कामराने नोव्हेंबर दोन हजार वीस या महिन्यात सर्वोच्च न्यायालयावर टीका केली. तसंच अर्णवच्या प्रकरणात माफी मागणार नाही असं सुद्धा त्याने म्हटलं होतं. आत्ताही तो तेच म्हणतोय. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं ट्विट डिलीट करण्यास सुद्धा त्याने नकार दिला होता. त्यामुळे कुणाल कामरा विरुद्ध सर्वोच्च न्यायालय असा सुद्धा वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कुणाल कामराच्या वादाची एक मोठी मालिका आहे, म्हणजे ती जर सांगत बसले तर आपला एपिसोड सुद्धा कमी राहील. पण अजून एक गोष्ट स्पष्ट करणं महत्वाचं आहे. स्वतःला तटस्थ म्हणून घेताना त्याने केलेले विनोद हे डाव्या विचारसरणीकडे झुकलेले दिसतात. म्हणजे राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेत सुद्धा तो सहभागी झाला होता. आणि आता अलीकडेच त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करणारं विधान केलं, म्हणजे एक कविताच म्हटलीय. त्याने थेट नाव न घेता पण अतिशय अपमानास्पद पद्धतीने त्यांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला. आणि ही कृती निव्वळ हास्यास्पद नसून हेतू पुरस्पर केलेला प्रचार होता. शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार कुणाल कामराच्या शोसाठी जुहूमधलं एक हॉटेल uddhav thackeray गटाकडून आरक्षित करण्यात आलं होतं. त्यामुळे ठाकरे गटाने दिलेली स्क्रिप्ट कामराने आपल्या कार्यक्रमात वापरल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. या सगळ्या वादानंतर ठाकरे गटाने त्याची पाठराखण केल्याचं पण आपण पाहिलं. राजकारणात जर आपण विचार केला तर कोणतीही घटना ही योगायोगाने किंवा अचानक घडत नसते, तर नियोजनबद्ध पद्धतीने राजकारणात घटना घडत असतात किंवा त्या घडवल्या जातात.
कुणाल कामरा याने याआधी सुद्धा अशा पद्धतीने कवितेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा निर्मला सीतारामन, devendra fadnavis यांच्यावर टीका केली आहे. पण आत्ताच eknath shinde यांच्यावर टीका करण्याचं काय कारण आहे? म्हणजे नीट विचार केला तर लक्षात येईल की disha salian प्रकरण चर्चेत आलं आणि aditya thackeray यांच्या अडचणीत वाढ होत होती. या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी किंवा दुसरीकडे वळवण्यासाठी कुणाल कामराला या कामाला लावलं. कारण एकनाथ शिंदेंवर आत्ता टीका करण्यासारखं असं फार मोठं काहीही नव्हतं आणि हे मत अनेक राजकीय विश्लेषकांनी सुद्धा व्यक्त केलंय. eknath shinde यांच्यावरच्या कवितेनंतर अनेक वादंग झाले आणि मी माफी मागणार नाही असं सुद्धा कामराने जाहीर केलं. एवढंच नाही तर हातात संविधानाची प्रत घेऊन एक पोस्ट सुद्धा त्याने टाकली होती. म्हणजे कामरासह अनेक वोक, लिबरल आणि डाव्या विचारसरणीचे लोक संविधानाचा वापर केवळ स्वतःच्या अडचणीच्या वेळीच करताना दिसतात. मध्यंतरी राहुल गांधींनी सुद्धा हा प्रयोग केलेला होता. एका छोट्याशा हॉटेलमध्ये सादर झालेल्या एका गाण्यावर एवढा मोठा वाद निर्माण होतो तेव्हा त्यामागे एक मोठी यंत्रणा कार्यरत असल्याचं स्पष्ट होतं. या संपूर्ण घडामोडीत कुणाल कामरा आणि uddhav thackeray गट हे या यंत्रणेचे लाभार्थी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली हल्ली राजकीय अजेंडा राबवला जातो, पण अशा शोला प्रेक्षक म्हणून जाताना आपण डोळस राहणं आता गरजेचं आहे. कारण कुणाल कामरासारख्या एका विशिष्ट राजकीय विचारसरणीने प्रेरित असलेल्या किंवा एक विशिष्ट अजेंडा सेट करणाऱ्या व्यक्तीच्या विनोदावर हसणं आणि ते पैसे देऊन त्या शोला जाणं आणि हसणं ही लाजिरवाणीच गोष्ट आहे. त्यामुळे अशा शोला जाताना, प्रेक्षक म्हणून जाताना आपण विचार करणं गरजेचं आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.